नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत pikvima दोन हजार तेवीस कशा पद्धतीने मंजूर झाला किंवा नाही झाला, कशा पद्धतीने ऑनलाईन चेक करायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. वर्ष दोन हजार तेवीसमध्ये जर तुम्ही pikvima भरलेला आहे आणि तो pikvima तुम्हाला अद्यापही मिळाला नसेल किंवा मिळालेला असेल किंवा दोन हजार तेवीस ऑनलाईन स्टेटस ऑनलाईन पद्धतीने कसे तपासायचे अगदी काही मिनिटात आपण पाहणार आहोत. चला तर या ठिकाणी आपण हे हे स्टेट ऑनलाईन पद्धतीने काय तपासणी त तपासणी आहे, त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत नक्कीच वाच वाचा, जेणेकरून तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. pikvima माहिती ब बघण्यासाठी शासनाने अधिकृत वेबसाईटसुद्धा या सुद्धा आहे. याचा वेबसाईटवर आपल्याला काही संपूर्ण माहिती बघायला मिळते. ही माहिती तपासण्यासाठी पात्र दोन हजार तेवीस या वर्षी pikvima भरलेला असावा, तेव्हाच तुम्ही ही माहिती ऑनलाईन पद्धतीने तपासू शकता. ही प्रक्रिया अतिशय सोपी पद्धती सोपी पद्धती ही माहिती तुम्ही वेब मोबाईलवर सुद्धा बघू शकता. pikvima दोन हजार तेवीसची माहिती बघण्यासाठी काही कागदपत्रे लागणार आहेत, काही माहिती अशी की बघण्याची व कोठे बघायची हे संपूर्ण माहिती बघा. चला तर आपण आता पाहूया pikvima दोन हजार तेवीस ऑनलाईन स्टेटस कशा पद्धतीने तपासायचं. जो pikvima तुम्ही दोन हजार तेवीसमध्ये भरलेला आहे त्याचे स्टेटस तपासण्यासाठी तपासण्यासाठी तुम्हाला तुमच्या ब्राउझरमध्ये P M F B Y ह्या अधिकृत वेबसाईटवर जाय जावं लागेल. ही अधिकृत वेबसाईट ओपन झाल्यानंतर तुम्हाला ही या ठिकाणी खूप सारे पर्याय दिले the less. या पर्यायापैकी तुम्हाला एक ॲप्लिकेशन स्टेटस या पर्यायावरती टच करावं लागेल. या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आता तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन ओपन होईल. त्यावर पेजवर तुम्हाला रिसिप्ट नंबर टाकायचा आहे. हा नंबर तुम्हाला तुम्ही भरलेल्या पीक विम्याच्या पावतीचा असेल. हा नंबर तुम्हाला न चुक चुकता व्यवस्थितरित्या व चौ चौकटीमध्ये टाकायचा आहे. नंबर टाकल्यानंतर तुम्ही कॅपचा सुद्धा वापर करायला लागणार आहे. ही कॅप कॅपचा तुम सुद्धा तुम्हाला न चुकता भरायचा आहे. ही संपूर्ण माहिती भरल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खालील पिवळ्या रंगामध्ये चेक स्टेटस या बटनावरती ट टच करावं लागा लागणार आहे. या बटनावरती टच करताना तुम्हाला तुमच्या ज्या व्यक्तीची माहिती डिटेल्स भरल्याची आहे ती संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसून येईल. यामध्ये स सर्वप्रथम शेतकऱ्यांचे नाव, स्कीम, सीझन, इयर आणि सोर्स कोणते आहे या संपूर्ण डि डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला द दाखवण्यात येईल. pikvima status कसे आहे हे बघण्यासाठी तुम्हाला या पेजचा थोडी खाली स्क्रीन करायचा आहे आणि एक स्क्रीन केल्यानंतर तुम्हाला संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवली जाईल. अशा पद्धतीने तुम्ही अगदी काही मिनिटांमध्ये तुम्हाला pikvima status online पद्धतीने तपासू शकता. ही माहिती इथंच संपवतो. या व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.